Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
झेंडीगेट अहमदनगर येथून महाराष्ट्र राज्यात बंदी असलेले पंचवीस लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचे गोमांस, जिवंत जनावरे आणि साधने जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. दिनांक सतरा चार दोन हजार रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धागराव आणि अंमलदार भाऊसाहेब काळे, बापूसाहेब फोलाने, संदीप पवार, सचिन अडबल, संतोष लोंढे, संतोष खैरे, रवींद्र घुंगासे, शिवाजी ढाकणे, रोहित मिसाळ, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे अशांना अहमदनगर शहर परिसरात पेट्रोलिंग करून गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन मिळून आल्यास कारवाई करण्याच्या सूचना देऊन पथकास रवाना केले. पथक गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पथकास इसम नामे शोएब कुरेशी, फैजान कुरेशी, सुफियान कुरेशी, सर्व राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर हे सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर या ठिकाणी गोवंशीय जनावरांची कत्तल करण्याची मनाई असताना गोवंशीय जातीचे जिवंत जनावरांची कत्तल करून गोमांस टेम्पोमध्ये भरतात आणि गोवंशी जातीची काही जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने जवळच असलेल्या शेडमध्ये डांबून ठेवलेली आहे. आत्ता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी काही इसम एका टेम्पोमध्ये गोमांस भरताना दिसले आणि एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीमध्ये जनावरे असल्याचे दिसले. पथकाने अचानक छापा घालून काही इसमांना जागीच पकडले. पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शोहेब रऊफ कुरेशी वयवर्ष अठ्ठावीस, फैजल असलम शेख वयवर्ष एकोणावीस, अदनान फिरोज कुरेशी वयवर्ष वीस, मुसावीर इनुस कुरेशी वयवर्ष तेवीस, ओवेस रशीद शेख वयवर्ष चोवीस, अल्तमश असलम कुरेशी वयवर्ष बावीस, सर्व राहणार सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर असे असल्याचे सांगितले. सदर ठिकाणी असलेल्या शेडची पाहणी करता त्यामध्ये जिवंत गोवंशीय जनावरे अतिशय निर्दयतेने डांबून ठेवल्याचे दिसून आल्याने ताब्यातील इसमांना जनावरे आणि कत्तल केलेल्या गोमांस बाबत विचारणा करता ताब्यातील इसमांनी फैजल इद्रिस कुरेशी फरार आणि सुफियान उर्फ कल्लू इद्रिस कुरेशी फरार, दोन्ही राहणार सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर यांनी जिवंत जनावरे खरेदी करून ते कत्तल करण्यासाठी आणल्याचे सांगितले. त्यांच्या ताब्यातील सहा आरोपींच्या कब्जातून सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचे दोन पॉईंट सहाशे साठ किलो वजनाचे गोमांस, सात लाख सत्तर हजार रुपये किमतीची अकरा मोठी जिवंत जनावरे, सहा लाख रुपये किमतीचा एक पांढऱ्या रंगाचा महिंद्रा पिकअप, चार लाख रुपये किमतीचा एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो आणि चारशे रुपये किमतीचे लोखंडी सुरी आणि सत्तूर असा एकूण पंचवीस लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सर्व मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
प्रतिनिधी निलेश सागर.
Nagar news twenty four Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा.
तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.